आपल्या पोलीस चौकीजवळ अ, अ, दोन संशयित इसम मोटरसायकलवर येत होते. अ, त्याच्याबद्दल त्यांच्याकडे गांजा आहे अशी इन्फॉर्मेशन P I Kamalakar madam यांना मिळालेली होती. त्याप्रमाणे त्यांनी ट्रॅप अरेंज केला आणि त्या ठिकाणी गलंगीच्या पोलीस चौकीजवळ गांजा पकडलेला आहे. अ, मोटरसायकल आहे स्प्लेंडर आणि त्याच्यावर सात किलो आठशे पंचावन्न ग्रॅम गांजा आम्हाला मिळालेला आहे. गांजाची किंमत आहे एक लाख बहात्तर हजार आठशे दहा रुपये आणि मग बाकी स्प्लेंडर मोटरसायकल आणि सॅमसंग मोबाईल असा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. दोन आरोपींना अ, ताब्यात घेतलेला आहे. शिव दिनेश भोसले आणि सुनील यशवंत ननवरे हे दोघं पाळधीचे आहेत. पाळधीला गांजा घेऊन चाललेले होते असं मिळालेले आहे.
तर गुन्हा दाखल करण्यात आला आहे काय सर?
हां, ह्याच्याबद्दल आता अ, चोपडा श अ, ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे एन डी पी एस ॲक्टखाली. आरोपींना अटक पण केलेली आहे. उद्या त्यांना कोर्टात आम्ही हजर करून त्यांची पी सी आर घेणार आहे. कुठून आणला, कुठे घेऊन चालले होते याच्याबद्दल आम्ही तपास करणार आहे.
ओके.